महिलांमध्ये मासिक पाळीच्या ज्या समस्या भेडसावत आहेत, ह्या मासिक पाळीच्या समस्यांवरती मी एक घरगुती असा उपाय, फार सुंदर असा उपाय सांगणार आहे का ज्याच्यामुळे महिलांमध्ये जो पी सी ओ डीचा त्रास होतो, पी सी ओ एसचा त्रास होतो, हॉर्मोनचे इम्बॅलन्स होतात, मासिक पाळी अनियमित येते, जी आपल्याला महिन्याच्या महिन्याला आली पाहिजे ती महिन्याच्या महिन्याला नाही येतात, दोन दोन तीन तीन महिने येत नाही, सहा सहा महिने येत नाही, आल्यानंतर अंगावरून भरपूर प्रमाणात जातं, पांढरं जातं किंवा ब्लिडिंग फार जास्त होते किंवा ब्लिडिंग अजिबात होत नाही, फार थोडंसंच ब्लिडिंग होतं. काही काही महिलांमध्ये आठ आठ दिवसाला सुद्धा मासिक पाळी येते. मग अशा कारणांमुळं काय होतं, आपलं वजन वाढायला सुरुवात होतं, आपल्या शरीरामधले हॉर्मोन्स बदलायला सुरुवात होतात, कॅल्शियमचं चयापचय व्यवस्थित न झाल्या कारणाने शरीरामधले हाडं शिरा सगळे दुखायला लागतात. तर महिलांमध्ये आज मी पाहतोय साठ ते सत्तर टक्के महिलांमध्ये मासिक पाळीच्या एवढ्या जास्त तक्रारी निर्माण झालेल्या आहेत. तर त्या मासिक पाळीच्या ज्या तक्रारी आहेत ह्या ठीक करण्यासाठी हा एक घरगुती उपाय सांगतोय मी. लक्षपूर्वक ऐका, करून पहा, फायदा हा एक हजार एक टक्के जाणवणार. तर करायचं काय आपल्याला, अशोकाचं जे झाड असतं, आपल्याला कुठं पण मिळू शकतं हे अशोकाचं झाड. तुम्ही अशोकाचं झाड कसं आहे पाहण्यासाठी सर्च केलं गुगलवरती तरीसुद्धा तुम्हाला त्याची माहिती मिळेल. ह्याची जी छाल असते, म्हणजे ह्याची जी साल असते, ही साल काढून ठेवायची. काढून ठेवल्याच्या नंतर याचं चूर्ण बनवायचं, म्हणजे याला सावलीमध्ये वाळवायचं. वाळवल्याच्या नंतर याचं चूर्ण बनवून ठेवायचं. मिक्सरमध्ये बारीक करून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घ्या, किंवा आहे तशी जरी छाल ठेवली आपण, ज्या दिवशी आपल्याला वापरायचं त्या दिवशी खलबत्त्यामध्ये कुटून घ्या, ठेसून घ्या. साधारणतः दोन ग्राम चूर्ण एका वेळेस वापरायचं आहे किंवा दोन ग्रामपर्यंतची साल किंवा एवढा सालीचा तुकडा रोज वापरायचा, एका वेळेस वापरायचं. आणि करायचं काय, हे दररोज सकाळच्या वेळेस एक ग्लास पाण्यामध्ये उकळायला टाकायचं. उकळून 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 हे पाणी अर्धं झालं का हे अर्धं झालेलं पाणी थोडंसं कोमटगार असताना त्याला गाळून घ्यायचं. आणि हे गाळून घेतल्याच्या नंतर हे जे डिकॉक्शन म्हणजे हे जे तयार झालेला काढा आहे हा दररोजचा सकाळी घ्यायचा. हा किती दिवस करायचा तर तीन महिने रेग्युलर करायचा. दररोज दिवसातून एकदा घ्यायचा सकाळी उठल्याबरोबर अनशेपोटी. ह्याच्यावरती अर्धा पाऊण तास काही खायचं प्यायचं नाही, फारच वाटलं तर पाणी तुम्ही त्याच्यावरती पिऊ शकता. तीन महिने सलग केल्याच्या नंतर तुमच्या मासिक पाळीच्या ज्या तक्रारी असतील त्या पूर्णपणे ठीक झालेल्या तुम्हाला आढळतील. रिझल्ट्स हा पहिल्या एक चार आठ दिवसामध्येच दिसायला सुरुवात होणार आहे. मासिक पाळीच्या वेळेस फार अंगावरून जाणे, पोट दुखणे, ओटीपोटात दुखणे, कमरेत दुखणे, पडून राहावंसं वाटणे, कणकण येणे, ह्या ज्या सगळ्या ज्या तक्रारी आहेत, ह्या सगळ्या तक्रारी तुमच्या ठीक झालेल्या तुम्हाला आढळणार आहेत. तुम्हाला इतरही जर का काही त्रास होत असतील तर आपलं डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही इतरही आजारांविषयी माहिती घेऊ शकता, व्हिडिओज पाहू शकता आणि त्यातून आरोग्यपूर्ण जीवन असं जगू शकता. धन्यवाद.